पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहारच्या दौऱ्यावर आहेत. राजगीर इथे नालंदा विद्यापीठाच्या नवीन इमारत परिसराचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. भारत आणि पूर्व आशिया शिखर परिषद सदस्य देशांमधल्या संयुक्त सहकार्य म्हणून या विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. आजच्या उद्घाटन सोहळ्याला सतरा देशांच्या राजदूतांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. विद्यापीठाच्या या प्रांगणात दोन शैक्षणिक विभाग असून यातील चाळीस वर्गखोल्यांची एकूण आसन क्षमता सुमारे एक हजार नऊशे इतकी आहे. यामध्ये प्रत्येकी तीनशे आसन क्षमता असलेली दोन सभागृह आहेत. इथे सुमारे साडेपाचशे विद्यार्थी क्षमता असलेलं विद्यार्थी वसतिगृह आहे. या प्रांगणात सुमारे दोन हजार लोकांना सामावून घेणारं अँफीथिएटर, आंतरराष्ट्रीय केंद्र, फॅकल्टी क्लब आणि क्रीडा संकुल यासह इतर विविध सुविधाही उपलब्ध आहेत. हा परिसर शून्य कार्बन उत्सर्जन करणारा हरित परिसर आहे. या विद्यापीठाला ऐतिहासिक महत्त्व आहे. सुमारे सोळाशे वर्षांपूर्वी स्थापन झालेलं मूळ नालंदा विद्यापीठ जगातल्या पहिल्या निवासी विद्यापीठांपैकी एक मानलं जातं.